एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 25 वर्षीय महिला होती आणि त्या महिलेला त्या परिसरामध्ये जमीन खरेदी करायची होती. मग जमीन खरेदी करायची म्हणून जो प्रॉपर्टी डीलर आहे त्या डीलरसोबत या महिलेची ओळख झाली होती. मग ओळख झाल्यानंतर महिलेनं त्या प्रॉपर्टी डीलरला 6 लाख रुपयाची रक्कमसुद्धा दिली होती, कारण की तिला एक जमीन आवडलेली होती. मग 6 लाख रुपये देऊनसुद्धा तो जो डीलर आहे तो काही केल्या जमीन तिला देत नव्हता, म्हणून ती तरुणी त्याच्याकडं चकरा मारत होती आणि चकरा मारत असताना मोठ्या प्रमाणात परेशानसुद्धा होत होती. एक दिवस अशाच पद्धतीनं ती प्रॉपर्टी डीलरकडं कागदपत्र घेण्यासाठी गेलेली होती, पण मात्र जात असताना ती त्याच्याकडं जात आहे अशी माहिती तिने तिच्या घरच्यांनासुद्धा दिली होती. पण मात्र जेव्हा ती त्या डीलरकडे गेली तेव्हा तो डीलर आणि त्याच्यासोबतचा आणखी एक व्यक्ती हे दोघंजणं त्या महिलेची वाटच पाहत बसलेले होते. जेव्हा ती महिला त्या ठिकाणी आली तेव्हा दोघा जणांनी मिळून त्या महिलेला बळजबरी दारू पाजली. दारू एवढी पाजली की ती महिला बेशुद्ध झाली आणि बेशुद्ध झाल्यानंतर त्या ठिकाणी घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील इटावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक अंजली नावाची 25 वर्षीय महिला आहे आणि तिला या परिसरामध्ये एक जमीन खरेदी करायची होती आणि जमीन खरेदी करण्यासाठी तिने एका प्रॉपर्टी डीलरला 6 लाख रुपयाची रक्कमसुद्धा दिली होती. त्याच्यामध्ये तो जो प्रॉपर्टी डीलर आहे त्याचं नाव शिवेंद्र यादव असं आहे, तर त्याचा जो सहकारी आहे त्याचं नाव गौरव आहे. या दोघांकडं तिनं 6 लाख रुपयाची रक्कम दिली होती, पण मात्र काही केल्या ते तिला जमीन देत नव्हते. मग एक दिवस अशाच पद्धतीनं कागदपत्र देण्याच्या बहाण्यानं त्या शिवेंद्र यादव यानं आणि त्या गौरवनं त्या महिलेला एका ठिकाणी एका परिसरामध्ये बोलवलं. आता त्यांनी बोलवल्यामुळं ही महिलासुद्धा त्यांच्याकडं कागदपत्र घेण्यासाठी गेली आणि इकडं तिनं तिच्या घरी सांगितलं की मी कागदपत्र आणायला त्या व्यक्तीकडं जात आहे. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या प्रॉपर्टी डीलरनं आणि त्याच्या सहकार्याने या महिलेसोबत थोडी हुज्जत घातली आणि त्या ठिकाणी तिला जबरदस्ती दारू पाजली. आता दारू एवढ्या मोठ्या प्रमाणात पाजली की ती महिला त्या ठिकाणी बेशुद्ध झाली आणि बेशुद्ध झाल्यानंतर ती पैसे मागते म्हणून आणि ते पैसे यांना हडप करायचे होते म्हणून या दोघांनी त्या महिलेचा त्या ठिकाणी गळा आवळला आणि गळा आवळून तिचा खून केला. आता ती ठार झाल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावायची होती म्हणून दुसऱ्या परिसरामध्ये त्या महिलेचा मृतदेह नेला आणि त्या ठिकाणी महिला त्या मृतदेह पेटवून दिला. आता पेटवून दिल्यानंतर तो मृतदेह पूर्णपणे न जळाल्यामुळं त्या ठिकाणाहून त्यांनी मृतदेह उचलला आणि एका नदीमध्ये नेऊन फेकला. आता नदीमध्ये नेऊन फेकल्यानंतर हे दोघंजणं त्या ठिकाणाहून पसार झाले, फरार झाले आणि कोणालाही या संपूर्ण घटनेची काहीही कल्पना नव्हती, काहीही माहिती नव्हती. बघता बघता एक दोन दिवस निघून गेले. इकडं त्या महिलेच्या घरचे मोठ्या प्रमाणात परेशान झालेले होते. त्यांची मुलगी ज्या ठिकाणी जाते ते पत्ता सांगून गेलेली होती, म्हणून ती तात्काळ त्या महिलेची जी बहीण आहे किरण नावाची, ती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि तिनं तिची बहीण बेपत्ता असल्याची तक्रारसुद्धा दाखल केली. आता ती त्या ज्या ठिकाणी गेली होती त्या ठिकाणी त्यांनी जाऊन तपास केल्यानंतर पोलिसांनी त्या महिलेची स्कूटरसुद्धा त्या ठिकाणी पडलेली मिळालेली होती. पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा 5 दिवसानंतर एका नदीमध्ये त्या महिलेचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत सापडला. तेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली, चौकशी केली आणि त्या महिलेच्या बहिणीची तक्रार नोंदवून घेतली. त्या आधारे पोलिसांनी तपास लावला आणि ते जे प्रॉपर्टी डीलर आहेत दोघंजणं, त्या दोघा जणांवर कारवाई करत त्यांना ताब्यात घेतलं, त्यांची कसून चौकशी केली आणि हे संपूर्ण घडलेलं प्रकरण समोर आलं. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये जमिनीच्या वादामधून त्या दोघा जणांनी त्या महिलेची हत्या केलेली आहे असं सध्या तरी समोर आलेलं आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये फक्त जमिनीचाच वाद आहे का, आणखी काही प्रकरण आहे, याचा सखोल तपास पोलीस करत आहेत. पण मात्र कशा पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.